सकाळ सकाळी आजीबा काय घेऊन आले, आलूवड्याची पानं आणला नाही. हे बघा, आणि हे घेऊन जायचं आपल्याला मुंबईला.
बघा.
ताईने सांगितलं नव्हते आलूवड्याची पानं आणायला, आलूवड्या करायच्या आहेत.
हम्म. मी पण येऊ का?
तर हम्म, चल. आणि इकडं आई सारवते, पुऱ्या खलाची तर वाट लागले, पण हे बघा काय करणार आता.
मला जेवण
हे बघा सगळं अजून कागद बिगद टाकले तसंच आहेत.
या चोपलं कागद तसंच काय टाकलेलं आहे. अरे बाबा चोपल्याला
<laughs> नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुळशी विवाहाचा लग्न लग्नाचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आणि आता लग्न वगैरे चाललं आहे आणि चाललो आहे परत मुंबईच्या दिशेने. काम आहे थोडं, कॅमेरे वगैरे सर्व्हिसिंग करायचे आहेत, कारण आता ऑर्डर जवळ आलेत. इकडं काम चालूच आहे आपलं. आणि ही पानं बघा कशी आहेत, जास्त मोठी पानं नाहीत आणि छोटी पानं असलं ना की अलवड्या चांगल्या बांधतात. बनवून देत नाही, फक्त पानं घेऊन चाललो आहे. आणि आज पाऊस नाही, उजळला नाही, पण तिकडे उपलेट पडलं नाही खाली. आज हे बरोबर तीन तारीख नोव्हेंबरची आणि सकाळचे वाजलेत बरोबर साडे अकरा. आपली साडेतीनची ट्रेन आहे. कुठली ट्रेन आहे ते सांगतो तुम्हाला नंतर, कारण परवा पण मागचे व्हिडिओ एक टाकले होते ना, त्याच्यावरती कमेंट केले होते. कारण ते वसई ट्रेन आहेत ना, त्या रोज नसतात, कधीतरी असतात. आणि प्रत्येक गाडीचे नंबर वेगळे आहेत. आपण इंडिकेटरला चेक करा आणि नंतर मग येऊ शकता गावी. पण त्या ट्रेन आहेत ना, ज्या ट्रेन चेक करायचं, ज्या ट्रेन वसई, पनवेल आणि रत्नागिरीला थांबतात ना, त्या ट्रेन पूर्ण खाली असतात, कारण मध्ये कोण उतरणारं पण नसतं, चढणारं पण नसतं. पण त्या गाडीला भैया जास्त असतात, कारण त्या गाड्या मडगावला जाणाऱ्या असतात. पानं
चांगली नाही ती.
बारीक बारीक अर्धीच चांगले, अर्धीही झालेत. पाऊस गेलाय म्हणून कपडे बाहेर सुकायला टाकलेला आहे. म्हणजे गावाकडच्या व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यांनी खली केला नाही आहेत, सगळ्यांची भिजवला आणि परत सगळ्यांनी सारवण वगैरे केल्याने चोपत होतं सकाळी. सगळीकडून ठापटूप ठापटूप आवाज येत होता. इकडं पानवल बघा कशी झाले.
मंडळी माझी तयारी केली आणि कुठे बाहेर जायचं असलं ना की आई लवकर जेवण बनवते माझ्यासाठी. आणि आज आईने बनवलं आहे बरोबर बघा वाटाण्याची भाजी आहे, बेसनाची पोळी, ह्या मिरच्या भाजलेल्या आहेत आणि भाकरी आहे. तर या मस्तपैकी खायला आणि मस्तपैकी भाकरी खाऊन आपण निघायचं आहे. जरा लवकरच जायचं आहे कारण एक पेनड्राईव्ह द्यायचा आहे जाकादेवीला. तिथून मी सुमेच्या इथं जाणार आहे, तिथून तो मला सोडायला येणार आहे रेल्वे स्टेशनला. तर असा सगळा प्रवास असणार आहे. ट्रेन कोणती आहे ते तुम्हाला मी सांगतो निघालो की. तर आता जरा भाकरी खातो आणि मग निघूया, प्रवासाला सुरुवात करूया. कारण लवकरच जातो, आता बारा वाजलेत, तीन दहाची ट्रेन आहे. सगळं कामं होईपर्यंत तेवढे वाजून जातील. इथून निवळीला जायचं आहे परत. तर या भाकरी खाऊया. चला तर मंडळी घरातून तर निघालो आहे आणि वातावरण पण आज चांगलं आहे, म्हणजे पाऊस नाही, पण पावसाचं नाव घेतलं की पाऊस कधी पण येतो. तर जाऊ द्या, आता जातोय जरा एक दोन कामं आहेत ती करूया आपण. पेनड्राईव्ह वगैरे द्यायचं ते, त्याच्यानंतर निवळीत जाईन सुम्याच्या इथं. मग तो मला सोडायला येणार आहे तिथून, आणि तो पण येणार आहे, पण तो रात्री बसणार आहे. पण आपण जाऊया आणि उद्या परत सगळेजण एकत्र भेटू. पण व्हिडिओ कधीच्या कधी येतील त्या सांगता येणार नाही. आज आहे सोमवार आणि ह्या सोमवारची व्हिडिओ कधी येईल सांगू शकत नाही, तर व्हिडिओ बघा पूर्ण. आणि आता प्रवासाला सुरुवात करूया. ट्रेन कोणती आहे सांगतो तुम्हाला, कमेंटमध्ये विचारतो तुम्ही ट्रेन, पण प्रत्येक वेळी ट्रेन खालीच असेल सांगता येत नाही, पण असतात वसईला जाणाऱ्या ट्रेन खाली. कुठल्या माहिती आहे का, मरुसागर आहे, तिचा गाडी नंबर आहे एक दोन नऊ सात सात. ती रत्नागिरीला तीन दहाचा टाईम आहे. त्याच्यानंतर ही वीरला थांबणार आहे सहा वाजता आणि पावणे सातचा पनवेल आहे आणि नऊचा टायमिंग आहे वसईचा. म्हणजे जायपर्यंत दहा साडे दहा वाजतील आपल्याला. तर चला प्रवासाला सुरुवात करूया. घरी निघताना व्हिडिओ केला नाही, कारण प्रत्येक वेळी बाहेर जातो ना कुठे असे बाहेर, तेव्हा आजीचा चेहरा असा पडलेला असतो, मला पण वाईट वाटतं. पण काय करणार, कामाच्या निमित्तानं तर बाहेर जावंच लागेल, घरी बसून काय जमणार नाही आपल्याला. तर चला जास्त काय बोलत नाही, प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. चलो.
अहो लाल पॅटर्न बघ.
नाही रे बा, चालू नाही, चालू नाही.
तू काय मला मला सांगतो चालू नाही.
पेंटर इलेत, पेंटर.
सांगणार.
पाणी द्या आम्हाला, टोकण्यांना पाणी द्या. वराडे आलेला आहेत, लग्न लावायला सुरुवात करा.
बियर बियर
पेंटर आलात आज, यांच्याकडे तुळशीची लग्न आहेत आणि पेंटर तारवे बंधू पेंटरचं काम करतात आहे इकडं.
अरे बंधू कला केंद्र
लेफ्टी आहे, तिचा बिचा नाही ठेवला रे.
तिचा ठेवायचा संध्याकाळी.
आज यांच्याकडे तुळशीची लग्न आहे आणि तयारी करतात. कोणाला पाहिजे असेल कॉन्ट्रॅक्टवरती सांगा, पुढच्या वर्षासाठी तुळस रंगून भेटेल.
तुमची झाली काय?
आम आमच्याकडे तुळस रंगून भेटतील.
सॉरी, नाही घेत मी कॉन्ट्रॅक्टवर नाही घेत.
ऊस पण आणलेला आहे.
आज खेळायला नाही होणार इथं.
कुठे गेलता हो? इथं
मग
कुठे गेलता? आमचे पण पोर काल खेळत होते.
हा काय इथे खेळायचं.
ही शाळा आहे काय?
ही शाळा
वातावरण चांगलं झालं आहे आता, माती मोर गणपती विसर्जन करतो ना. हा हातखंबा कुठले आहे?
हातखंबा एस बी I bank.
हा हातखंबा स्टॉप आहे काय?
हो, हातखंबा गाव. हे मंदिर ते मंदिर नवीन बांधायचं आता बांधतो.
इथं एकदा आम्ही हे करायला आलो होतो. तुमचं गावाचं मंदिर आहे ना?
हो, ते नवीन बांध आता बांधते.
तिकडं आम्ही रावणाच्या स्पर्धा बघायला आलो. रावण म्हणजे हा इथून असा रोड चालू झाला आहे ना, ॲक्सिडेंट पॉईंट. म्हणजे ह्या वर्षी ह्या रोडला सर्वात जास्त ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि रोड अजून काय होत नाही. हा इथं खरं सांगतो आम्ही सत्य परिस्थिती.
आणि तो आणि आणि इथं इथं हे
भरपूरसे ॲक्सिडेंट झाले यार. गाडी कुठे गेली होती रे ती?
आणि जो मुलगा ऑफ झाला ना तो इथे हा पण
हा हा बघा, हा पॉईंट तिथं तो मुलगा ऑफ झाला होता आणि त्या वरून गाड्या आली.
वरून गाडी आली पाठ.
आणि रस्ता बघा, आमच्या रत्नागिरीतले रस्ते कधी होणार का माहिती. आणि हा रस्ता असाच आहे, ॲक्सिडेंट होऊन पण हा रस्ता असाच आहे अजून. हे बघा असंच आहे, खड्डे बघा किती आहे. जिथे ॲक्सिडेंट होत आहे का रोड होत नाही आहे, बाकी रोड झालेला आहे तो सुद्धा अपूर्ण. रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आलो आहे आणि आज आपलं नशीब बघूया काय आहे. म्हणजे ट्रेन खाली भेटते का, बसायला भेटते का, कारण बाहेरून तर गर्दी वाटते स्टेशनला, पण आतमध्ये जाऊन बघूया. Welcome to Ratnagiri railway station. चला, बारावे तिकडे थांबलाय.
एक दोन नऊ सात सात पंधरा दहा तीन दहाची ट्रेन आहे. तिकीट काढले, तिकीट आहे बरोबर एकशे पासष्ट रुपये. चला ट्रेन येईल आता, वाजलेत बरोबर तीन तीन. बघूया लक बाय चान्स जागा भेटते काय. तर मंडळी रेल्वे स्टेशनला आलो आहे आणि हे मला काका भेटलेत
विरारवाले.
विरारवाले. आपलं मी तिकीटमध्ये लाईनला होतो आणि लाईन मोठी होती. काका आले आणि बोलतात माझी पण एक तिकीट काढ, आणि विरार तिकीट काढली, दोघांची पण सेम तिकीट आहे, पण तिकीट एकच दिले आम्हाला. तर आता आम्ही सोबत सोबतच आता प्रवास करणार.
दोघांमध्ये एक तिकीट दिलेली आहे.
आणि काका, काका तुमचं गाव कोणतं आहे?
मी रत्नागिरी.
रत्नागिरीचेच आहे काका?
पावस.
पा पावस आहे.
हां.
ओके, आम्ही जाका देवीचे गणपती साईड.
जा गणपती.
तर आमचा प्रवास सोबतच असणार आहे, काका माझ्यासोबतच असणार आहे. तर चला प्रवास बघा पूर्ण. थोडीफार गर्दी झाली आणि पावसाला पण सुरुवात झाली. एवढं पब्लिक आहे, अजून येते. आणि इकडून दिवा पॅसेंजर येते. काका बघता ते वाकून मारतील सोमाला. पण आले आणि पाऊस पण आला. बरोबर साडेतीन वाजता गाडी आली. गर्दी आहे, सगळेजण बजे बजे घेऊन चाललेत मुंबईला. सुट्टीवर आले सगळेजण तुळशीच्या लग्नाला. आणि आज आहे सोमवार, रात्री पण गर्दी असेलच. हे बघा. चला आता आपण जागा भेटते का बघूया आधी. इकडं पण आहे पब्लिक, गर्दी तर आहे इकडं, बसायला भेटलंय.
हा, येऊ इथे. हा चालेल.
गर्दी आहे पण बसायला भेटलंय. बघा दादा पण आला तिकडे. चला जागा ठेवलाय मी, बघा इथं बाजूला माझ्या.
ना हा, आम्ही ओळखलं ना रील वर. अरे म्हटलं अरे इथेच आहे, जवळच आहे.
हा काय, हा हा खालच्या वाडीतला पण आला इथे झोपला जा काय
बॅग इथे ठेव, इथे.
मस्त पैकी बसायला भेटलंय.
नाही बसतोय लोक.
जिथं बसायला भेटेल तिथं जागा मारून बसा सगळ्यांनी.
असू दे खाली.
मला आपल्याला पण बसायला भेटलंय. चला
हा पकडा. वरती ठेव. नाही खाली टाकतोय.
पाऊस आला काय ना बसायला भेटलं. चला दगडे उतरणार आहे, उतरणार कुठं आहे?
मी बसायला
बसायला ना, ओके. म्हणजे हा शेवटपर्यंत आहे.
पाणी पाणी.
हा आडच झोपला इथे.
मुन्ना होतो इथं बस. दोघं पण हा ते काम होतं ना.
चला प्रवासाला सुरुवात करूया. चला ट्रेन सुटले रत्नागिरीवरून. हा इकडे झोपलाय मस्तपैकी. गर्दी आहे थोडीफार,
हा अरे बसा मिळाले, निघाली, सुटली गाडी.
इकडे पण आहे गर्दी.
बसायला मिळाले, गाडी सुटली आता.
चला गणपती बाप्पा मोरया, प्रवासाला सुरुवात करूया.
हा हा ठीक आहे, चालेल चालेल. हो हो बसायला मिळाले सगळ्यांना.
काका भांडतात आहे, यायची माझ्या फ्रेंड एक नंबर झोपून चाललाय.
हो हो चालेल चालेल. हा हा.
हा बघतोय एक. चला रत्नागिरी बाय बाय. बरोबर पाच वाजून पन्नास मिनिटांनी वीर स्टेशन आलंय आपल्या निर्धारित वेळेत. थोडी आता गर्दी आहे, थोडीफार गर्दी होईल, जास्त नाही एवढे, मागे जास्त गर्दी होते. साडेनऊ झालेत, नऊ एकवीस आणि वसई स्टेशनला आता विरार ट्रेन यायची वाट बघतोय. इकडे चर्चगेट लागले, तर लवकर लवकर घरी जाऊया, भूक पण लागले. चला ट्रेन येते बघतोय कुठले. दोन वर आले विरार. चला डायरेक्ट आता विरारला जाऊया. मंडळी सकाळी सकाळी बघा इकडे पावसाला किती जोरदार सुरुवात झाली. गावी तर गावी, इकडं तर इकडं जोरात पाऊस पडतोय. काय होतंय काय माहिती, मुंबईकरांची पण वाट लावून ठेवा ना पावसाने. काय खरं नाही बाबा. मंडळी रात्री ट्रेन आहे ना आपल्या ठराविक वेळेतच आली, नऊ सव्वा नऊ वाजता आली वसईला. तिथून मग दहा वाजेपर्यंत मी विरारला आलो घरी आणि मस्त प्रवास झाला. गर्दी पण होती थोडीफार, वीरला गर्दी झाली. रत्नागिरीतून चांगला बसून आलो मस्तपैकी, बसायला तर भेटलेलं आपल्याला. आणि मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. इकडे सगळे सामान ठेवलेलं आहे, सगळं लग्नाचं सामान ठेवलेलं आहे. कोणाचं लग्न कधी आहे ते तुम्हाला लवकरच सांगेन. पत्रिका आल्या की तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण देईन. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा हा. आणि चॅनलवर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आता थोडं काम आहे, चाललो आहे. माझा कॅमेरा पण सर्व्हिस करायचा आहे आणि आपला एक मित्र आहे, तो नवीन कॅमेरा घेणार आहे. तर तो पुढचा व्हिडिओ असेल, बघा व्हिडिओ पूर्ण मजेशीर असणार आहे, कारण सगळेजण भेटणार आहेत आपल्याला भरपूर दिवसांनी. तर चला हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.